त्याच्यात कोर्टाने अजित पवारांना सांगितलंय, कोणी सांगितलंय मी म्हणत नाहीये, कोर्टाने अजित पवारांना सांगितलंय की स्वतःच्या पायावर उभं राहायला शिका, शरद पवाराचा फोटो वापरायचा नाही. हाऊस आहे ना तिकडे जायची, मग स्वतःच्या पायावर उभं राहायचं. लावा त्यांचे दिल्लीच्या अदृश्य शक्तीचे फोटो, हिंमत असेल तर, पण शरद पवारांचा फोटो लावायचा नाही. आणि आज माझ्याकडे एक व्हॉट्सॲप आले, मी दाखवणार नाहीये कारण का मी हे डायरेक्ट कोर्टातच नेणार आहे. मी हा फोटो जर खरा कोणीतरी व्हायरल करत असेल तर मी त्यांना अतिशय विनम्रपणे सांगते की हिंमत असेल तर तुझा जो पवार नेता आहे ना त्याचा फोटो लाव, माझ्या वडिलांचा फोटो लावायचा नाही. सोयीप्रमाणे माझ्या वडिलांचा वापर केलेला मी खपवून घेणार नाही. नाही चलेगा ये सब. हौस आहे ना तिकडे जायची, मग तिकडचा पवारांचा फोटो लावायचा, इकडच्या पवारांचा फोटो नाही लावायचा. अरे कुठेतरी निष्ठा ठेव रे, दोन्ही दगडावर पाय ठेवशील तर पडशील. त्याच्यामुळे हे कागद नीट ठेव आणि स्क्रीनशॉट काढून ठेव. नको जाऊ दे, त्यांना पण व्हॉट्सॲप मिळाला असेल, ते तर आपल्या पुढचे आहेत, त्यांना सगळं माहिती असतं. आणि मी का दाखवत नाहीये, जर उद्यापर्यंत हे बंद नाही झालं तर मी डायरेक्ट कोर्टातच जाणार आहे. मग तो तू वन वेच निवडून आला. त्याचं कारण असं, मी कधीही रडीचा डाव खेळत नाही. एकतर मी मेहनत करून पास करणारी मुली आहे, कॉपी करून पास आपल्या रक्तात नाही. त्याच्यामुळे गडी इथे गडी तिथे इकडे तिकडे हे सब आपल्याकडे येत नाही. हा आला तरी माझा आणि हा आला तरी माझा, ऐसा नाहीये. एकदा एक रस्ता पकडला ना, हारेंगे या जीतेंगे लेकिन लढेंगे, हा आमचा रस्ता आहे. सोयीप्रमाणे सगळेच माझे. तुम्ही माणूस आहात, बटाटा नाही की बिर्याणी में डालो रोटी में डालो सब जगह चलो, ऐसा नहीं चलता. आणि एक विचाराने उभे राहा. इधर बटेंगे तो कटेंगेच्या इथे जायचा, नाहीतर छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या प्रेम करणाऱ्या विचाराशी निष्ठा ठेवा. दोन्हीकडे निष्ठा ठेवता येणार नाही. ही गलिच्छ भाषा तिकडे चालते. आम्ही कटेंगे तो बटेंगेवाले नाही हो, आम्ही प्रेमाचे आहोत. आम्ही सगळ्यांना एकत्र घेऊन जाणारे लोक आहोत. आणि हा देश हा यांच्या कटेंगे आणि बटेंगेने चालणार नाही. हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालणार आहे, यांच्या दमदाटीने नाही. आणि तुम्हाला शब्द मी देते, इथे आपलं तुतारीच वाजणार आहे, त्याच्यामुळे मला काय फार चिंता वाटत नाही. त्यांनी एक रडीचा डाव बिडा करू दे. आता ते माझ्यावर बोलले नाही, ही काय, तुझं वय काय? आता पवार साहेब काय तुझ्याबद्दल बोलणार आहे? तेवढी संस्कृती आहे, तेवढे संस्कार पवार साहेबांमध्ये आहेत की आपल्या मित्राचा मुलगा असला म्हणून ते संस्कारी वागतायत, त्याचा चुकीचा अर्थ कोणी काढू नये. त्याच्यामुळे हे जे व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटी फिरतीये ना, करू दे, याचा अर्थच ते की त्यांना ह्यांचा फोटो आजही लागतोय, याचा अर्थ स्वतःहून ते निवडून येत नाहीत, याचा अर्थ तोच झाला ना. कारण का सुरुवातीला जेव्हा हे सगळं झालं तेव्हा काही लोकांवर मला जरा आश्चर्य वाटलं की ही कशाला तिकडे जात आहेत, काय इडी पिढी पिडा इडा मला नाही माहिती बाबा. मी कुणाच्या धमकीला घाबरत नाही. त्याच्यामुळे ही जी पळापळ जुन्नरमध्ये झाली आहे, आणि मी खरं कशालाही जुन्नरला भाषण करते, जुन्नरकर आदरणीय पवार साहेब म्हणतील त्यालाच मतदान करणार आहे. त्याच्यामुळे पवार साहेब कुणाच्या सभेसाठी आले? तुतारीच्या. जेव्हा पवार साहेब सगळ्यात अडचणीत होते तेव्हा जुन्नरमध्ये पवार साहेबांबरोबर कोण उभं राहिलं? हे सगळे उभे राहिले. मी तुम्हाला शब्द देते, खूप लोकांनी त्याग इथेच तुमच्यासाठी केलाय, खूप लोक इच्छुक होते, खूप लोक इच्छुक होते, ज्यांचा सगळ्यांचा मान सन्मान हा शब्द मी तुम्हाला देते आणि सगळ्यात जास्त तुम्हाला देते. सत्ता आल्यानंतर या राज्यात आपली सत्ता आल्यानंतर पहिलं सत्तेचं पद आणि मान सन्मान कुणाचा या राज्यात होईल तर तुमचा होईल, हे रेकॉर्ड करून ठेवा माझं भाषण. कारण का हो, माझा सगळ्यात जास्त प्रेम हे विश्वासावर असतं. एक वेळ प्रेम कमी झालं तरी चालेल, पण विश्वासघात होता कामा नये. आणि आता जे झालेलं आहे ना या राज्यात, तो विश्वासघात झालेला आहे. त्याच्यात असं होतं की पवार साहेब या भागात आले होते आणि पवार साहेबांनी काय बोगद्याच्या बद्दल काहीच बोलले नाही. बापरे, केवढा मोठा गोष्ट पवार साहेबांनी केली की ते बोलले नाही, किंवा काय महाचूक केली पवार साहेबांनी असं हे म्हणताय. आपलं वय काय, आपण बोलतोय काय, जाऊ द्या, हा संस्काराचा भाग झाला. मी काय फार केलं नाही, मी आपला विचार केला, म्हणलं अरे पांडुरंगा, आता परत प्रश्न आला, आता हे पवार साहेबांनी काय भाषण केलं आता माहिती नाही आपल्याला, आपल्या पक्ष अडचणीत आला का काय. मी हेलिकॉप्टरमधून उतरले, गाडीत बसले आणि देवदत्त निकम आणि मी निघालो. तो म्हणला अरे काय सांगू तुम्हाला काय झालं. म्हणलं काय झालं? आपलं बोगद्याचं. म्हणलं कपाळाला हात मारला.
म्हटलं का अडचण झाली का, आपली सीट अडचणीत? नाही नाही. म्हटलं माझा पांडुरंग एकदम एकदम बेस्ट आहे तो. तिला विचारलं काय झालं, ते म्हणले अहो इकडचे शेजारचे नेते असं म्हणाले, दुसरीकडे मोठे नेते ते असं म्हणाले की बोगदा होऊ देणार. ठीक आहे, नको तर नको. पण त्यांचेच मोठे नेते नगरला गेले आणि काय म्हणाले, बोगदा होणार होणार होणार. माझ्या पांडुरंगाची इच्छा, झूठ बोलोगे तो ऐसा ही होगा. त्याच्यामुळे आंबेगावला मी गेले, आंबेगावला मी विचारलं, पण मी हे खूप गांभीर्याने आता भाषण काय, आता ते दोघं काय बोलतात त्याच्यात मला काही इंटरेस्ट नाही. त्यांचं काय कधी असं कधी असं, कधी म्हणतात मीटिंग झाली, कधी म्हणतात मीटिंग नाही झाली, कधी म्हणतात बोगदा करणार, कधी म्हणतात बोगदा करणार नाही. बॉस, आपल्याला पांडुरंगाला आणि तुम्ही पाला उत्तर द्यायचे. मी असलं असलं राजकारण करत नाही, इथे एक आणि तिथे एक. मी अतिशय स्पष्टपणे तुम्हाला सांगते आणि ह्याच्यात तुमच्या सगळ्या ज्येष्ठांचं मार्गदर्शन लागणार आहे. पाण्याचा प्रश्न हा गंभीर आहे. आपण सगळे महाराष्ट्रातले लोक, आपल्याला तालुक्या तालुक्यात भांडणं नाही लावायची, जिल्ह्यात नाही लावायची आणि आपल्या राज्यात लावायची नाही. निवडून तुम्ही येणारच आहात. तुम्ही ह्या जिल्ह्यातले आणि त्या रूटमधले सगळ्या आमदारांनी एक व्हायचं, इथपासून उस्मानाबादपर्यंत सगळ्यांनी एक ग्रुप करायचा, सगळ्यांनी मुंबईला यायचं, आपला जो कोणी मुख्यमंत्री असेल त्याच्याबरोबर मीटिंग घ्यायची आणि समान पाण्याचा वाटप करायचा. हा शब्द तुम्ही मला दिला पाहिजे. जो अधिकार तुमचा आहे तो तुमचाच राहील. त्यांना कसं काय द्यायचं मार्ग काढू, पण इथे बोगदा तिथे होणार होणार नाही असलं गलिच्छ राजकारण करायचं नाही. हा विषय खूप महत्वाचा आहे. आज अनिल देशमुखांवर आरोप केले, संजय राऊतांवर आरोप केले, सगळ्यांवर आरोप केले आणि जे आरोप केले राऊत साहेब लढले, अनिल देशमुख लढले, जे नाही लढले ते वॉशिंग मशीन मध्ये घेऊन काय काय झाले. पण असं होत नाही हो. या काळ्या मातीशी इमान राखणारा माणूस पाहिजे आणि काळ्या मातीशी इमान राखणारा उमेदवार हा तुमच्या समोर मी आणते आता. त्यांनी याचं तिकीट फक्त मेरिटवर झालेलं आहे, मेरिट. ये गूंज मुझे 20 तारीख के बाद 23 को सुननी है. हा, मला हे बटन दाबताना तुतारी जोरात वाजली पाहिजे, नुसत्या घोषणा करून चालणार नाही. रात्र वैऱ्याची आहे, येतील, पता नाही काय काय देतील, सगळं घ्या.
तू टाळ्या वाजू नको. तुला काय वाटलं? मी म्हणते चहा कॉफी, बरोबर कळलं ना तुला? एकदम स्मार्ट आहे, भारी आहे. आपण युवती काँग्रेसमध्ये घेऊन टाकू तिला. झालंय आता, ते व्हिडिओ पाठवा. मी सांगते, रात्र वैऱ्याची आहे. ते येतील, त्यांचा मान सन्मान करा. ते देतील ते घ्या, कारण का ते त्यांचं नाही आहे, तुमच्याच कडून घेतलेलं आहे. सगळं घ्या. ऐकायचं जनाचं. त्यामुळे या, येऊ दे, स्वागत करा, सगळं करा. ती पण कधी आपली होतीच ना, पण संगत मध्ये प्रॉब्लेम आहे. त्यामुळे आता काय त्या भानगडीत पडू नका. मी पुन्हा तो व्हिडिओ तो व्हॉट्सॲप दाखवत नाही, कारण का मला तो कोर्टात न्यायचा आहे. का एवढ्यासाठीच मी तो ठेवलाय, कारण कोर्टाने सांगितलेलं आहे की आदरणीय पवार साहेबांचा उमेदवार सचिल आहे. लक्षात ठेवा.